तुम्ही कधी बेसन घालून केलेली मसाला भाकरी केली आहे का? जर नसेल केली ना तर एकदा ही भाकरी नक्की ट्राय करा. रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि टिफिनमध्येही देण्यासाठी उत्तम अशी भाकरी आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण भाकरीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, गॅसवर आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि यामध्ये 1 चमचा इतकं साधारण मी तेल गरम करून घेतलं आहे आणि 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान असे तडतडले की यामध्ये मी काय केलं, एक बारीक असा चिरून घेतलेला कांदा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 2 मिरच्या या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. मिरच्या चिरून वापरायच्या नसतील ना तर मिरचीचा ठेचाही वापरू शकता. आता 2-3 मिनटं छान आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गोल्डन तांबूस कलर करायचा आहे. इथे बऱ्यापैकी कांदा असा भाजून झाला की आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे चवीनुसार मी मीठ घालून घेते, पाव चमचा हळद घालून घेते आणि तिखट आवडीनुसार घालायचे कारण आपण मिरची देखील वापरलेली आहे. आता 2 मिनटं हे मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि आता यामध्ये मी काय करणार आहे, 1 वाटी इतकं बेसन घालून घेणार आहे. तर मसाले छान परतवून झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. तर इथे मसाल्याचं प्रमाण आणि बेसनचं प्रमाण तुम्हाला किती भाकरी करायची आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही ठरवू शकता. असं काही परफेक्ट मेजरमेंट नाही आहे. 2-3 मिनटं छान असं बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बऱ्यापैकी भाजून झालं की बेसनाला छान खमंगपणा येण्यासाठी मी काय केलं, 1 चमचाभर तूप यामध्ये घालून घेतलं आणि पुन्हा बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे बेसन परतवून घ्यायचं आहे. इथे बऱ्यापैकी बेसन आपलं भाजून झालंय. आता हे बेसन आपण काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. बेसन बऱ्यापैकी थंड झालं की इथे मी एक परात घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला हे सगळं बेसन घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी अर्धी वाटी इतकं रवा घालून घेतेय. हा कच्चा रवा मी वापरलेला आहे कारण आपण नंतर भाकरी करणारच आहोत तर रवा भाजला जाईल, त्यामुळे कच्चाच वापरलेला आहे. आता एक मी चाळण घेतेय, यामध्ये आपल्याला काही पिठं मिक्स करायची आहेत. तर पाऊण वाटी इतकं गव्हाचं पीठ मी यामध्ये घालून घेतेय. तर भाकरीला बाइंडिंगपणा येण्यासाठी आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि ही भाकरी जी आहे ती आपण बाजरीच्या पिठाने करणार आहोत, त्यामुळे 2 वाटी इतकं मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. इथे मी पिठं जी आहेत ना ती चाळून घेतेय, तुम्हाला हवं ना तर तशीही वापरू शकता. सगळी पिठं चाळून झाली की आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतेय. तर लक्षात ठेवायचं, मगाशी आपण बेसन भाजतानाही बेसनामध्ये मीठ घातलेलं आहे तेव्हा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे.
आता अर्धा चमचा इतका गरम मसाला मी यामध्ये घालून घेते. मग अशी बेसनामध्ये घालायचा राहिला होता, त्यामुळे आता मी घालून घेते. आणि भाकरीला छान खुसखुशीतपणा येण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर आणखी तूप घालून घेते. आता हे सगळं आपल्याला अगोदर हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप जे आहे ते छान असं आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मिक्स झालं की आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने मी असं पीठ मळून घेतलंय. अगदी मीडियम स्वरूपाचं, हार्डही नाही आणि सॉफ्टही नाही, असं पीठ मळून घ्यायचंय. आणि झाकण लावून आपल्याला हे साधारण 5-10 मिनटं ठेवून द्यायचंय, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे रवा जो आहे तो छान मुरण्यासाठी आपल्याला थोडा वेळ तरी याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. एरवी आपण भाकरीचं पीठ तसं ठेवत नाही, पण रव्यामुळे हे मी भाकरीचं पीठ 10 मिनटं रेस्टसाठी ठेवलेलं होतं. थोडंसं जर सुकल्यासारखं वाटत असेल तर पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि याचे असे छोटे छोटे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर हे बॉल्स जे आहेत आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि इथे पीठ न वापरता आपल्याला हे असंच लाटून घ्यायचं आहे. जर असं वाटत असेल की पोलपाटाला हे चिटकतंय तर थोडंसं अधूनमधून तेल लावून घेऊ शकता किंवा तूपही लावून घेऊ शकता, पण आपल्याला हे असंच लाटून घ्यायचं आहे. इथे पीठ वापरायचं नाही आहे किंवा ज्या पद्धतीने आपण थालीपीठ करतो ना अगदी त्या पद्धतीनेही तुम्ही हे थापून घेऊ शकता. इथे बऱ्यापैकी मी भाकरी लाटून घेतलेली आहे, इथे पाहू शकता थोडीशी थिकच ठेवायची म्हणजे ती छान होते. आता ही आपण शेकून घेऊया. तर शेकताना आपण नेहमीच्या भाकरीपेक्षा थोडीशी वेगळी म्हणजे पॅनवर भाजून घ्यायची आहे. तर पॅनला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ही भाकरी यावर आपल्याला घालून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला एक बाजू छान अशी खमंग आणि खरपूस होऊन द्यायची आणि मग दुसऱ्या साईडने देखील आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तर इथे आज मी या पद्धतीने भाकरी बनवलेली आहे. तर या भाकरीमध्ये आणखीन तुम्हाला काही बदल करावेसे वाटत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता किंवा आणखी यामध्ये मी काय करायला हवं होतं ते देखील मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. तर इथे दोन्ही साईडने मी छान खमंग आणि खरपूस अशी भाकरी भाजून घेतलेली आहे. तर गरम असताना ही ना आपण जाळीवर काढून घेऊया, म्हणजे ना त्याला पाणी सुटणार नाही. आणि याच पद्धतीने सगळ्या भाकरी आपण भाजून घेऊया. ही भाकरी ना आपण थोडीशी वेगळी केलेली आहे, त्यामुळे काय करायचं, गरम असतानाच ना यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, याने ही भाकरी आणखीनच चवदार लागते. तर याच पद्धतीने मी ना सगळ्या भाकऱ्या इथे करून घेतलेल्या आहेत. पहा दिसायला खूप छान अशा दिसत आहेत. नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करायचं असेल ना तर एकदा ही भाकरी नक्की ट्राय करा. ही भाकरी ना तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. मी दहीसोबत सर्व केलेली आहे.
ही तुम्ही नाश्त्यालाही देऊ शकता, टिफिनमध्येही देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील ही भाकरी तुम्ही ट्राय करू शकता. टिफिनमध्ये जरी दिली ना तर ही दिवसभर अशी खुसखुशीत राहणारी अशी भाकरी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि जर लहान मुलांना तुम्ही जर नाश्त्यामध्ये देणार असाल ना तर काय करायचं, गरमागरम एक भाकरी काढून घ्यायची आणि ती आपल्याला अशी छान अशी कुस्करून घ्यायची आहे. अशी कुस्करल्यामुळे काय होतं, आपण वरून त्या तूप सोडणार आहोत ना तर ते तूप छान भाकरीमध्ये मुरलं जाईल. आणि अशी मुलांना दिली ना तर हेल्दीसोबत टेस्टीही आहे. तर जी मुले भाकरी खात नाही ना त्यांना या पद्धतीने तुम्ही भाकरी खाऊ घाला, खूप मस्त लागते आणि शिवाय अगदी एनर्जेटिक आणि पोटभरीचा असा हा नाश्ता आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी माहितीपूर्ण वाटला असेल ना तर प्लीज एकदा व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन आला असाल ना तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.